सांगलीतील अमराई क्लब येथे आज महाविकास आघाडीच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींना सुरुवात झाली. महाविकास आघाडीचे नेते आमदार जयंत पाटील, आमदार विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील यांच्या उपस्थितीत, याचप्रमाणे काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष राजेश नाईक, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, पक्षनिरीक्षक शेखर माने यांच्या उपस्थितीत ही मुलाखतींची बैठक सुरू झालेली आहे. यासाठी प्रभागनिहाय सर्व इच्छुक उमेदवारांना बोलावण्यात आलं असून यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्ष यांच्या उमेदवारांच्या संयुक्त मुलाखती घेतल्या जात आहेत. या संयुक्त मुलाखतींच्या माध्यमातूनच महाविकास आघाडी आपले उमेदवार फायनल करणार आहे. याचबरोबर यंदा महाविकास आघाडीनं कोणतंही शक्तीप्रदर्शन न करता फक्त इच्छुक उमेदवार व त्याच्यासोबत दोन व्यक्ती यांनाच प्रवेश दिल्यानं इच्छुक उमेदवारांची शक्तीप्रदर्शनाची घाईगडबड आता टळली आहे. त्यामुळे आज दिवसभरात या मुलाखती सुरू राहणार असून सायंकाळी उशिरा याबाबत अंतिम चित्र स्पष्ट होणार आहे.